फायनली आता आम्ही आमची बस थांबलेली आहे आणि आम्ही उतरलेलो आहोत पनोर गावामध्ये आणि आता बसमधून बाहेर निघतोय. चल चल पटकन. बघू शकता, खूप छान असा व्ह्यू तुम्ही बघू शकता. ह्या गावामध्ये हिरवळ अशी झाडे आलेली आहे आणि मस्त छान असा. आणि आता मी बसमधून बाहेर निघालेलो आहोत आणि आता झाडं लावण्यासाठी, वृक्षारोपणासाठीच चाललेलो आहोत. तर मग तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. हां, थांबा एक मिनिट फक्त. सेट. झाडं लावशील ना तेव्हा त्याला सपोर्ट द्यायचा.
ए, साईडला साईडला म्हशी आल्या, साईडला साईडला.
फोन घ्या ना. बाई, ते दुसरं घेऊन ये. दुसरं घेऊन ये.
ए, बेटा, रस्त्यावर इकडे ये, रस्त्यावर इकडे ये. रस्त्यावर इकडे या.
अरे हा.
या पुढे इकडे, रस्त्यावर इकडे या बेटा.
हे घ्या ना.
बरं घे, हे बघ, घेतलं बघ, ताईने घेतलं बघ. चल चल इकडे या. सगळे वाईट पडा तिकडे, काही काय बुटा खराब होणार नाही बेटा. बिनधास्त चला. आणा इकडे, आणा.
ती आपली बस आहे ना?
Oh my God! Wow!
माझी आहे ऑलरेडी झाडा एवढी. एवढी झाडं माझ्याकडे ऑलरेडी आहेत.
काकू, हे घ्या ना.
अरे छत्री आता माझ्या समजत नाही मला ते.
फायनली आता आम्ही झाडं लावण्यासाठी चाललेलो आहोत आणि बघू शकता तुम्ही. स्टँड.
आता अजून
ह्या ठिकाणी आता आपल्याला झाडं लावायची आहेत. हा व्हिडिओ हॅलोच.
चला पुढे जाऊया लावू.
ए श्रुती, आहे का? याला ब्लॉगर म्हणून. थांबा, येऊ द्या पिऊ.
ये ना.
चल डर. श्रेयस इकडे.
हे वेदिका, बाजूला हो. ब्लॉक.
चल तिकडं त्या बाजूला.
काठी खोचा बाजूला मग टाका ना. इथे
नको, इथे इथे या ना.
या ना.
हा चल बाबू बाजू.
तुम्हीच म्हणा, तुमचा ब्लॉग आहे ना का?
हा, आता आम्ही फायनल, इकडे कर माझ्या घर. आता आम्ही फायनली जिथे आम्हाला वृक्षारोपण करायचे त्या जागेवर आलेलो आहोत. तर बघू शकता सध्या एक खोदकाम चालू आहे आमचं. खाली कर. हा, इकडे दे, मी करते. एक मिनिट. हा बस, आता मी सांगते. हा घे, पकड. एक मिनिट आहे ना, एक मिनिट दे. आणि सर्वांची जागा सर्वांनी पकडून ज्याच्या ज्याच्या जागेवर झाडं लावण्यासाठी गेलेले आहेत. तुम्ही बघू शकता खूप छान आणि मनापासून झाडं लावत आहेत सर्व. तुम्ही सुद्धा असेच वर्षातून एक वेळा तरी झाडं लावत जा. लोकांनी वेगळं झालं. हा लावा तिथे. थांबा थोडासा थांबा श्रेयस.
अभिजित चालू कर सगळं.
का? हा मग आणि फायनली ते झाड लावलेलं आहे एक, आणि आता एक झाड राहिलेलं आहे, तो आता आम्ही लावतोय. तुम्हाला जर बघायचं असेल तर रील्समध्ये बघू शकता. एक मिनिट पकड असं. हा
आहे आहे, अजून झाडं येत आहे, झाडं येत आहे अजून. क्षत्रिय कुलावतंस गो ब्राह्मण प्रतिपालक सिंहासनाधीश्वर छत्रपती शिवाजी महाराज की जय.
मला द्यायला लावू का?
भवानी जय शिवाजी हर हर.
फायनली आत्ता आमचं वृक्षारोपण करून झालेलं आहे आणि आम्ही निघालेलो आहोत बाहेर जाण्यासाठी. म्हणजे बस इथे आहे, तिथे चाललेलो आहोत. हा.
मडभात घ्यायची तुम्हाला संधी आहे.
राहू दे, नंतर घालू. चल पुढे धुले हे कर.
कारण मठभात साठी खूप पैसे मोजून जातात.
पुढे चल.
तुम्हाला ही सुवर्ण संधी आलेली आहे.
ती चिकट चिकट झाली असेल म्हणून ते.
चिखलामध्ये आंघोळ करायची.
ते पाण्यात धुवू आणि मग तो बटन लावता येईल.
थांबा, वर वर चला, वर चला थोडस. जा तिकडे, तिकडे जा तिकडे. श्रेयस.
नाही ना, माझे बुट.
हा, जाऊन ते बुट भिजवायचीच आहे, पाय स्वच्छ धुवायचे. शाळेत एंट्री नाही मिळणार, मिसळ नाही मिळणार तुम्हाला.
धुतले पाय असे का? झाडं लावायला पण येणार नाही.
चला, शाळेत जायचंय लवकर.
श्रेयस, तिकडे कर ना. तिकडे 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 वरती पकड थोडा. वरती करते ते मी.
पुढे पुढे जावा ना.
उलट छान आहे.
पुढे पुढे
ए, इधर आ.
बुडव काय दादा, बुडव नंतर.
तेवढे नाही खराब होणार, तिकडे वर जातील.
हम्म. मारो.
इथे तर छान आहे तो असा असं ओढ्याचं मस्त वाटतं.
कारण तिथं कसं
हा, शांत पाणी आहे, त्यामुळे फोटो काढायला मस्त.
वास येतो का पाय?
कोणी दिला?
तिलाच तेच सांगितलं.
सायलीनी?
ती नाही दिला.
धू धू परत शूज धू.
दिला तो बघा मागे पूर्ण.
ए, मागे मागे बघ तुझा राईट राईट पाय.
ए चल श्रेयू.
चला इकडे धुवा पटापट, चला या.
वास येईल हाताना. असं पकडून
परत
परत
फोटोग्राफर.
फोटोग्राफर तिकडे कर ना, त्या साईडला. वरती पकड फक्त असा कॅमेरा. हम्म.
असं येताना लोक.
माझं माझी चप्पल अशी नाही झाली म्हणून मला पण आता जा पुढे.
ठीक आहे, संडासचं पाणी होतं ते. शी पिऊ बेटू.
हो?
हा,
जाऊ.
कुठे?
ते शीचं पाणी होतं यार.
अरे, कुठं चालली? खाली पकड ना आता. काय करतोय यास?
चला.
आता सर्व निघालेले आहेत पाण्यातून आणि आम्ही चाललेलो आता बसच्या ठिकाणावर. पिऊ पुढे गेली मे बी. हा, ती पुढे गेली. हो. फायनली मुलं आता नाश्त्यासाठी बसलेले आहेत.
त्या एकीला ना बिना दहीची पाहिजे, दही नकोय तिला.
आता आम्ही बसच्या जागेवर आलेलो आहोत आणि आता थोड्याच वेळात बस सुद्धा निघणार आहे. आणि समोरचा व्ह्यू तुम्ही बघू शकता, खूप छान असा. आता गाडी चालू झालेली आहे. हा.
आपला प्रसाद गांगुर्डे, प्रसाद गांगुर्डे आणि सुमित पवार, प्रसाद देशमुखचे पण आभार, त्यांचे पण आभार. आणि तुम्ही सगळे वेळात वेळ काढून इथं आलात, तुमच्या सगळ्यांचे आभार. पुढच्या वर्षी याच जोशाने सगळ्यांनी यायचंय. Cement Workers Union, Cement Workers Union, Cement Workers Union. आता आपण विसर्जन करतोय आजच्या या आपल्या कार्यक्रमाचं. सगळ्यांनी आनंदित घरी जा.